छोट्या पडद्यावरील वाहिन्यांमध्ये सध्या टी आर पीसाठी चांगली चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षापासून टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाह वाहिनी अव्वल स्थानी आहे. त्यामुळे आपले सुगीचे दिवस पुन्हा आणण्यासाठी झी मराठीकडून देखील प्रयत्न सुरू आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये वाहिनीवर शिवा, पारू, लाखात एक आमचा दादा अशा बऱ्याच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. अशातच आता टी आर पीच्या शर्यतीत सातत्य राखण्यासाठी झी मराठी वाहिनीकडून आता आणखी एक नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर झी मराठी वाहिनीने या नव्या मालिकेचा पहिला टीजर सोशल मीडियावर शेअर केला आहे. टीजरमध्ये एक मुलगी पांडुरंगाच्या भक्तीत तल्लीन होऊन मोठ्या भक्तिभावाने आराधना करत असल्याचं पाहायला मिळत आहे. ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. पांडुरंगाची परमभक्त ती, सुरेल तिचा गळा, तुम्हालाही लागेल तिच्या गोड आवाजाचा लळा. सावळ्याची जणू सावली ही नवीन मालिका येते लवकरच आपल्या भेटीला, असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलं आहे. मालिकेच्या पहिल्या प्रोमोमध्ये प्रेक्षकांना या मालिकेचं नाव सांगून प्रदर्शनाची तारीख व मुख्य कलाकारांची नावं गुलदस्त्यात ठेवण्यात आली आहेत. तर आता सावळ्याची जणू सावली ही मालिका नेमकी कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेची पहिली झलक शेअर केल्यावर नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. अप्रतिम, जय जय रामकृष्ण हरी, मस्त आहे प्रोमो, ही मालिका लवकरच आणा, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर केल्या आहेत. तर तुम्ही ही नवीन मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात आणि तुम्हाला काय वाटतं, झी मराठी वाहिनीवरील कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.